नमस्कार, आपलं हे यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता लागलीच मी लग्नाला निघाले होते, पण मी म्हणलं एक 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवावा आणि मग लग्नाला जावं. खरंच काय असेल हो? लेक सासरी जा, लेकी सासरी जा, काय असेल हे? लेकीला लहानाचं मोठं करायचं आणि तिला सासरी पाठवायचं. काय तिचे आपण लाड करतो जन्मल्यापासून तर तिचे मोठी होईपर्यंत लाड करतो आणि तो लाड करून काळजाचा तुकडा परक्याच्या हातात देतो आपण. आणि काय म्हणतो माहीत आहे? लेकी तू सासरी जा आणि दोन्ही कुळाचा उद्धार कर. त्या लेकीला आपण शिकवण देतो की बेटा तू माझ्या पोटी जन्माला आलेली आहेस, पण तू ह्या कुळाचा आणि त्या कुळाचा पण तुला उद्धार करायचा आहे. आणि ती लेक खरंच उद्धार करते हो, ती लेक उद्धार करते. ती तुमच्या घरी हुंदडते, खेळते, हट्ट करते आणि लहानाची मोठी होते. पण एकदा का तिच्या डोक्यावर अक्षदा पडल्या की ती पाप बिचारी काय म्हणते माहीत आहे? तिला माहेर परक वाटायला लागतं, परक. त्या अक्षदामध्ये एवढी ताकद आहे की शुभ मंगल सावधान झालेल्या दिवशी ती मुलगी सावधान होते की आपण काय म्हणतो, आजवर होती आमची, आता झाली तुमची, मम मना. ज्यावेळेस ब्राह्मण म्हणायला लावतो ना आपल्याला, त्यावेळेस ती मुलगी सावध होते. ती मुलगी काय म्हणते माहीत आहे की मी आजवर माझ्या आईवडिलाची होते, पण एका क्षणामध्ये 5 मंगलाष्टिका संपल्या संपल्या त्या मुलीच्या मनानं असा निर्धार केलेला असते की आज माझं माहेर पोरकं झालेलं आहे, परकं झालेलं आहे आणि सासर माझं आहे, सासरचे लोक माझे आहेत, पती परमेश्वर माझे आहेत आणि हे माहेर जे आहे तर या माहेराची मी पाहुणी झालेली आहे. किती कमाल आहे हो, किती कमाल आहे त्या त्यागाची, किती कमाल आहे त्या जन्मदात्या आईवडिलाला सोडून जाण्याची. कमाल आहे की नाही सांगा तुम्ही. तुम्हाला 4 दिवस जर पाहुण्याच्या घरी राहा म्हणलं, तुम्ही राहता का हो? 5व्या दिवशी तुम्हाला ओढ लागते की तुमच्या तुमच्या घरला यायची. पण ती बिचारी कायमचं माहेर सोडून सासरकडं जाते, माहेरचा कायमचा त्याग करते. ती फक्त 2 दिवसाची पाहुणीन होऊन तुमच्या घरी परत येते हो, तुमच्या घरी परत येते. पण ती असं म्हणत नाही की आता मी 15 दिवस, महिना, 4 महिने मी माहेरीच राहणार आहे आणि मी सासरी जाणारच नाही. ती म्हणत नाही बिचारी. ती काय म्हणते माहीत आहे? निमूटपणे सणाला जर पाठवलं घरच्या लोकांनी तरच ती माहेरी येणार, आणि नाही पाठवलं तर खुशाल ती संसार करते हो, खुशाल ती संसार करते. ती आहे तुमची लाडकी लेक. लाडक्या लेकीची बल्ला कधीच येत नाही. ती लाडकी लेक सतत बापाचा आईचा विचार करते की मी जर नांदले नाही, मी जर या घराचा त्याग केला, मी जर माझ्या आईबाबाला माझं सुखदुःख जर सांगितलं तर माझ्या आईबाबाला चिंता वाटेल. माझ्या आईबाबाने एवढं कर्ज काढून माझं लग्न केलेलं आहे, एवढं सगळं मला सामान दिलेलं आहे, माझ्या आईवडिलांनी माझ्या लग्नासाठी काय काय स्वप्न बघलेले आहेत. ती मुलगी सतत विचार करते हो, सतत. कोण्या मुलीला सासरी त्रासही जरी झाला तर ती माऊली तिच्या आईबाबाला सांगत नाही. ज्यावेळेस तिचे आईबाबा विचारतील तुझ्या घरी कसं आहे, तुझ्या घरचा नवरदेव कसा आहे, तुझ्या घरचे लोक कसे आहेत, तर ती बिचारी काय म्हणते माहीत आहे? माझ्या घरी मी बाबा सुखरूप आहे, माझ्या घरी मला कशाचंच टेन्शन नाही, तर मी या घरात सुखरूप आहे. अशी का सांगत असेल होती? त्या बापाचा त्याग बघितलेला असते तिने, त्या आईचा त्याग बघितलेला असते आणि त्या आईवडिलाचे स्वप्न असतात, प्रत्येक आईवडिलाचे स्वप्न असतात की माझ्या लेकीचा संसार सुखाचा झाला पाहिजे. आईवडिलाला काही पाहिजे का हो दुसरं? काहीच पाहिजे नाही. तो बिचारा कर्ज काढील, शेतबाडी विकील, घरदार विकील, पण त्याला एकच त्या बापाला स्वप्न असते, त्या आईला स्वप्न असते की माझ्या लेकीचं चांगलं झालं पाहिजे, माझी लेक खात्यापित्या घरी पडली पाहिजे, माझ्या घरच्या लेकीचे पाहुणे सगळे चांगले असले पाहिजे. आणि ती मुलगी मात्र ज्या वेळेस बिदाई होते त्यावेळेस ती मुलगी बापाच्या गळ्याला पहिल्यांदा पडते हो, पहिल्यांदा बापाच्या गळ्याला पडते. बापाच्या गळ्याला पडून इतकी रडते, इतकी रडते की तिला वाटतं की बाबा मी तुमची शान आहे, मी तुमची आन आहे, मी तुमची बान आहे, मी तुमच्या डोक्यावरची टोपी खाली कधी पडू देणार नाही, मी तुमची इज्जत आहे, मी नांदूनच नाव करेल, मी नांदूनच नाव करेल. ती त्या दिवशी बापाच्या गळ्याला ज्यावेळेस हुंदके मारून रडते त्यावेळेस ती बापाला हुंदके मारत मारत ती बापाला शब्द देते हो, ती बापाला शब्द देते की मी परत तुमच्या घरी येणार नाही. तर माझं घर कसंही असू दे, माझ्या घरचे लोक कसेही असू दे, पण मी नांदून नाव करील बाबा, मी नांदून नाव करील. दुसऱ्या वेळेस कोणाच्या गळ्याला पडते हो मुलगी? आईच्या. आईच्या गळ्याला पडते. आणि आई हुंदके मारू मारू, मुलगी रड आई रड, मुलगी रड आई रड, त्या दोघी रडतात. पण मुलगी काय करते माहित आहे? मुलगी म्हणते की माझ्या या आईने तळ हाताच्या फोडाप्रमाणे मला लहानाचं मोठं केलं. या आईने माझ्या रात्रंदिवस माझ्या संसाराचे स्वप्न बघितलेले आहेत आणि ह्याच आईने मला लहानाचं मोठं केलेलं आहे. तर ती हळूच त्या आईच्या कानात सांगते ओ रडत रडत की आई तू टेन्शन घेऊ नकोस, आई तू टेन्शन घेऊ नकोस, मी माझ्या सासरी मी ॲडजस्टमेंट करील. मी कसंही जरी असलं माझं सासर, माझ्या सासरचे लोक कसेही जरी असले तरी मी नांदेन ग आई. त्या आईच्या गळ्याला पडून त्या आईच्या हळूच कानामध्ये ती मुलगी शब्द देते हो आईला, शब्द देते. तिसरं, ती कोणाच्या गळ्याला पडते हो? तिच्या भावाच्या गळ्याला पडते. ज्यावेळेस तिच्या भावाच्या गळ्याला पडते त्यावेळेस हुंदून हुंदके मारू मारू ती रडते. आणि ती काय म्हणते, बंधुराया, अरे बंधुराया मी तर जात आहे, अरे बंधुराया मी तर जात आहे, कारण मी परक्याचं धन आहे. अरे बंधुराया मी तर जात आहे कारण मी परक्याचं धन आहे, पण तू माझ्या आईबाबाचं रक्षण करायचे, तू माझ्या आईवडिलावर लक्ष ठेवायचं आहे, कारण माझे आईवडील तुझ्या मी स्वाधीन करून चाललेली आहे. ती काय म्हणती माहित आहे? बंधुराया माझ्या काळजाचा तुकडा आहेत माझे आईवडील आणि ते मी तुझ्या स्वाधीन करत आहे आज. भावा मी परकी झालेली आहे, पण तू माझ्या आईवडिलाचं संगोपन करायचे चांगल्या प्रकारे आणि तूच मुलगी व्हायचं रे दादा, आणि तूच मुलगा पण व्हायचंय. मी कधी कधी तर येईल, कारण मी नांदायला गेल्यानंतर माझ्या हातात राहणार नाही रे तुझ्याकडे यायचं. माझ्या घरच्यांनी जेव्हा पाठवलं ना तेव्हा मी येईल, पण माझ्या आईबाबाला मी तुझ्याकडे ठेवते, तू माझ्या आईबाबाची काळजी चांगली घ्यायची. ती बहीण भावाला सांगते हो, ती बहीण भावाला सांगते. आणि नंतर कोणाच्या गळ्याला पडेल होती? तिच्या बहिणीच्या गळ्याला पडते. तिच्या बहिणीच्या गळ्याला पडते आणि बहिणीलाही निरोप देते ती. आणि काय म्हणते बहिणीला माहीत आहे? ताई, तू पण नांदाया गेलीस, मी पण नांदायला चालले ग. तू नांदायला गेलीस, मी पण नांदायला चालले. आपले आई बाबा आता एकटेच राहणार. आपले आई बाबा आपल्या भावासोबत एकटेच राहणार ग ताई. पण काय करावं, आपण परक्याचं धन, आपल्याला परक्या घरी जावावं लागणार आहे. हेच आहे सगळी जगाची रीतच आहे ग ताई ही. आणि नंतर कोणाची भेट घेते होती? सगळ्या परिवाराची भेट घेते. आणि बाजूलाच तिच्या सखिया मैत्रिणी वाट बघत असतात की आमची मैत्रीण आम्हाला कधी गळ्याला पडेल, आम्ही तिला कधी भेटावं. आणि ती काय करते माहीत आहे? 4-10 मैत्रिणी उभं टाकलेल्या असतात, एकाच वेळेस त्या 4-10 मैत्रिणीला कवटाळीत धरते हो आणि हुंदकून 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 रडते मैत्रिणीसोबत. आणि मैत्रिणीला म्हणते, आपण भेटूया पुन्हा, माझ्या मैत्रिणीनो आपण भेटूया पुन्हा, अशी म्हणून ती लेक निरोप देते हो, ती लेक निरोप देते. पण ती लेकच असते. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा. असेच आपण पुन्हा नवीन व्हिडिओ बघूया. ती लेक ह्या प्रकारचा निरोप देते हो, ह्या प्रकारचा निरोप देते. आणि खरंच ज्या घरात ज्या कुळात मुली जन्माला आल्यात ते भाग्यवान दाते आईवडील ते दान करतात हो, दान. कोणतं दान करतात? कन्या दान करतात. खरंच ते भाग्यवान आहेत हो, ज्यांच्या दारात मुली जन्माला येतात, ज्यांच्या घरात, ते आईवडील खरंच भाग्यवान आहेत, कारण त्यांना कन्या दान करायचं भाग्य प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं ह्या व्हिडिओतून एकच सांगायचं आहे मला की ज्या घरात कन्यारत्न जन्माला आलं तिथे आनंदी व्हा, पेढा वाटा, कारण कन्यारत्न हे नशीबवानालाच भेटते हो, नशीबवानालाच भेटते. नमस्कार.